अनुचं पत्र अवीला दुपारी मिळालं. हे तिचं 11वं पत्र. त्यातला मजकूरही एकच. अवी, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करते. तू मुंबईला गेलास, कुठल्या तरी फॅक्टरीमध्ये नोकरीला लागलास. आता त्याला जवळपास 2 वर्षे होत आहेत. पण एक दिवसही तू आपल्या खेडेगावी आला नाहीस. एवढा विसरलास तू आपल्या गावाला, आपल्या अनुला. क्षणभर थांबून तो पुन्हा पत्र वाचू लागला. गावाजवळ वाहणारी झुळझुळ मोर्णा नदी, त्या नदीच्या तीरावरचं काठावरचं महादेवाचं मंदिर. त्या मंदिराच्या ओट्यावर आपण दोघं कितीतरी वेळ बसत होतो, गप्पा गोष्टी करत होतो, भावी जीवनाची स्वप्न रंगवत होतो. अवीची नजर क्षणात भूतकाळात शिरली. भानावर येऊन त्याने पुन्हा पत्राकडे नजर लावली. मला जसंच्या तसं आजही आठवतंय, अगदी काल परवा घडल्यासारखं. तू मात्र पक्का मुंबईकर झालास, मला विसरलास. मी मध्यंतरी आजारी होते, सारखं पाणी वाहत होतं डोळ्यातून, दूरचं दिसायचं नाही. मी पत्रात तुला तसं कळवलंसुद्धा, पण तू आला नाहीस. कामाच्या व्यापामुळं तुला येणं जमलं नसेल. ओळखलं मी, काही हरकत नाही. अवीनं पुन्हा एक दीर्घश्वास घेतला आणि तो पुढे पत्र वाचू लागला. आता मात्र जरूर ये, आपल्या गावाला ये. आपल्या भावी जीवनाबद्दल मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे. तुझी आठवण येते रे. मी वाट पाहत आहे. तुझी अनु. रात्री झोपताना अवीला पत्रातला मजकूर आठवला आणि त्याचबरोबर दुपारी शेजारच्या वर्षाने केलेला अपमानही आठवला. तुझ्यासारखी 56 पोरं माझ्याशी लग्न करतील. तू स्वतःला काय हिरो समजतोस? आणि काय रे, 1.5 दमडीचा नेकलेस आणलास मला आणि चालला हिरोचा रुबाब दाखवायला. गेल्या 2 वर्षात जेवढं प्रेम आपण वर्षाला दिलं तेच प्रेम, तोच जिव्हाळा आपण जर आपल्या अनुला दिला असता तर. खरंच खरं प्रेम मिळणं किती कठीण असतं. एकीकडे आपण वर्षाला 2-2 वर्ष जीव लावला, तिकडे अनुनं आपल्याला जीव लावला. वर्षाचं प्रेम खरं नव्हतं, आपल्यावर खरं प्रेम होतं ते अनुचं. त्याची किंमत आपल्याला कळली नव्हती. त्याच तंद्रीत तो बेडवर पडून राहिला. दुसऱ्या दिवशी त्यानं आपलं गाव गाठलं. शंभूनाथाचं मंदिर गावाबाहेर होतं. प्रथम अवी अनुच्या घरी गेला. दुपारचे 2:30 वाजले होते. अनुचे वडील अंगणात टोपली विणण्याचे काम करत बसले होते. अनु आहे का घरात? अनु आहे की, जा ना घरात. नको, तिलाच बाहेर बोलवा. तिला बरं वाटत नाही, घरातच जा तू.
बरं ठीक आहे, जातो मी आत. तो घरात गेला. लगेच अनुचा आवाज ऐकला. अवी, तू? अरे आज सूर्य कोणत्या दिशेनं उगवला? बैस, समोर खुर्ची आहे. अगं खोलीत एवढा अंधार का? कधी आलास मुंबईहून? काल रात्री निघालो हावडा एक्सप्रेसने. कशी चालली नोकरी? ठीक आहे. थोडी खिडकी उघडतेस का? का रे, गरम होतंय का फार? गरम नाही होत, पण उजेड हवा ना. अरे उजेडाचं काय घेऊन बसलास? बैस, राहू दे असाच अंधार. अवी काहीच बोलला नाही. सुन्न झाला. काहीसा खिन्न होऊन बसून राहिला. अवी, अरे तू आपल्या लग्नाबद्दल काय ठरवलं आहेस? अनु, अगं त्यासाठीच आलोय मी. एक आठवड्याची सुट्टी काढले. माझ्या घरीही गेलो नाही अजून. सरळ तुझ्याच घरी आलो, केवळ आपलं लग्न कोणत्या दिवशी करायचं ते नक्की करण्यासाठी. काय? अरे तू म्हणशील त्या दिवशी. खरं सांगू, मी त्याच दिवसाची वाट पाहत आहे. खरं आहे अवी, अरे मला त्या दिवसाची प्रतीक्षा आहे. मला अजून आठवतंय, आपण एका सायंकाळी नदीच्या तीरावर बसलो होतो. आपल्या लग्नाची, आपल्या मुलांची स्वप्न पाहत होतो. अरे एवढंच नाही तर होणाऱ्या आपल्या मुलांची म्हणजे युवराजांची नावंसुद्धा निश्चित केली होती. आठवतं तुला? आठवतं, चांगलं आठवतं. मुलीचं नाव मी निवडलं होतं, सोनिया. अगदी बरोबर. ती खळखळून हसली आणि म्हणाली, आणि मुलाचे नाव मी आशुतोष ठरवलं होतं, बरोबर ना? हो, बरोबर. एवढ्यात अनुची आई दाराजवळ आली. अरे अभि, बैस, मी चहा करते. नको नको, अजून मी माझ्या घरी गेलो नाही. आता मला घरी गेलं पाहिजे. अनु, मी आता घरी जातो. संध्याकाळी पुन्हा येईन. मग आपण नदीकाठी महादेवाच्या मंदिरात जाऊ. अवी जाण्यासाठी उठून उभा राहिला. अरे बैस ना अवी. नको अनु, संध्याकाळी नक्की येईन, पण तू त्यावेळी बाहेर ये. आता माझा जीव गुदमरलाय. शिवाय तू सुद्धा नीट दिसत नाही आहेस मला. पिशवीतून चिल्लर पैसे खळखळून खाली पडावेत तशी ती खळखळून हसली. क्षणभर थांबली, मग म्हणाली, खरंच नवल आहे, मला मात्र तू दिसलास, अगदी तुला न पाहताही. म्हणजे? अनु काहीच बोलली नाही. भिंतीचा सहारा घेत ती बाहेर अंगणात काहीशा उजेडात आली. अवी, बघ आता मला. तिला पाहून अवीला जणू विजेचा शॉकच बसला. सारी शक्ती त्याच्या शरीरातून एकाएकी निघून गेल्यासारखी झाली. सारं अंग बधीर झालं. त्याचे डोळे टवकारले गेले. अनु, तू आणि? हो अवी, मी आंधळी झाले. आंधळी? होय. म्हणून मला आता अंधार आवडतो उजेडापेक्षाही, कारण माझ्या जीवनात अंधारच आहे. त्याशिवाय दुसरं आता आहेच तरी काय? अनु, मी फार आशेने आलो होतो तुझ्याकडे.
अवी, अजूनही तू माझ्याशी लग्न करशील? अरे मी जीवापाड प्रेम केले रे तुझ्यावर, तुझी शपथ. पण अवी तेथे थांबला नाही. तो तिथून चालता झाला. जाणाऱ्या पावलांचा आवाज ऐकत अनु कितीतरी वेळ तशीच उभी राहिली, निस्तब्ध. धन्यवाद.